लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
सकल मराठा समाज युवक आक्रमक, छगन भुजबळांना परभणीत येऊ देणार नसल्याचा देण्यात आला इशारा. परभणीमध्ये होणाऱ्या यलगार महासभेला ओबीसी नेते छगन भुजबळ हे उपस्थिती लावणार आहेत. परंतु यामुळे सकल मराठा समाज आक्रमक झाला असून भुजबळ यांना परभणीमध्ये येऊ देणार नाही असा थेट इशारा देण्यात आलाय. 26 फेब्रुवारी रोजी परभणीमध्ये यलगार महासभा आयोजित करण्यात आली आहे. या महासभेसाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर आणि ओबीसी नेते छगन भुजबळ हे उपस्थित राहणार आहेत. परंतु भुजबळ हे जाती जातीमध्ये भांडण लावत असून त्यांना आम्ही या ठिकाणी येऊ देणार नाही. प्रकाश आंबेडकर यांच्याविषयी आम्हाला कोणताही विरोध नाही असं सकल मराठा समाजातील युवकांकडून सांगण्यात आलं आहे.
क्रांती मोर्चाच्या वतीने आज रस्ता रोको इथं केलेला आहे आणि हिसावा कॉर्नर फाटा येथे. आणि येणाऱ्या 26 तारखेला एल्गार मेळावा होत आहे. या एल्गार मेळाव्याला बाळासाहेब आंबेडकर यांना आमचा विरोध नाही आहे, पण छगन भुजबळ जर परभणीमध्ये 26 तारखेला जर येत असेल तर मराठा संघटना, सकल मराठा समाज आम्ही त्यांना परभणीमध्ये येऊ देणार नाही. कारण तो माणूस जातीवादी माणूस आहे. छगन भुजबळला जर या इथल्या श्रमिकांनी बोलवलं तर आम्हाला श्रमिकांना सर्वांना विनंती आहे की छगन भुजबळला परभणीमध्ये 26 तारखेला आमंत्रित करण्यात येऊ नये, अन्यथा मराठा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. याची दखल सर्व एल्गार मेळाव्याच्या प्रमुखांनी घ्यावी. कारण आम्हाला बाळासाहेब आंबेडकर व तुमच्या महामेळाव्याला विरोध नाही आहे, आम्हाला फक्त छगन भुजबळला विरोध आहे. तो सर्व जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. त्यामुळे याची दखल सर्वांनी घ्यावी, नाहीतर मराठा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आम्ही हे सर्व प्रशासनाला सांगत आहोत.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.